नमस्कार अटल मत न्यूज मध्ये स्वाती खटोड माहेश्वरी प्रगती महिला मंडळ अध्यक्षा सव्वीस जुलै येत्या सव्वीस जुलैला आम्ही संत एक रंग एकनाथ मंदिर मध्ये माहेश्वरी जिल्हा संघटन तथा प्रगती महिला मंडळ मिळून आम्ही एक भव्य स्टेज शो रामलीला हे आयोजित कर क कर, करत आहोत हे एक स्पर्ध याला एक स्पर्धात्मक रूप दिलेलं आहे पूर्ण जी रामायण आहे त्याला आठ प्रसंगांमध्ये आम्ही डिवाईड केलेली आहे आणि आठ वेगवेगळ्या ग्रुप्सना ते वेगवेगळे प्रसंग दिलेले आहेत संभाजीनगरचे एकंदरीत दीडशे ते दोनशे कलाकार याच्यात हे स पूर्ण रामायण प्रस्तुत करणार आहेत आणि या आयोजनाचे सूत्रधार आहेत प्रमिलाजी चांडक यांनी आजपर्यंत खूप सारे मोठमोठे यांच्या मार्गदर्शनमध्ये आम्ही खूप सारे मोठमोठे स्टेशोज ऑर्गनाईज केलेले आहेत त्यांनी आहे ना जे प्रमिलाजी चांडक आहे त्यांनी आध्यात्मिक वर्ग खूप मोठे मोठे आजपर्यंत शोज घेतलेले आहे जसं कृष्णलीला घेतली होती ती कृष्णलीला पण खूप छान झाली होती ती चार पाच वर्ष झाले ते कृष्णलीला घेऊन पण त्याच्यातले प्रसंग पण त्यांनी इतके छान काढले होते आणि त्याच्यावर सगळ्यांनी पूर्ण संभाजीनगरच्या कलाकारांनी त्याच्यावर भर देऊन खूप छान कृष्णलीला केली होती आणि आमचा राम चा चा हे रामलीला घेण्याचा उद्देश असाच आहे की हे कलयुग चालू आहे आणि याच्यावर थोडस सगळ्यांना त्याची अनुकरण करता यावं कारण रामाचं सगळ्यांनाच माहिती आहे ते मर्यादा पुरुषोत्तम राम आहे सीताचं आहे तर ते सगळ्यांनी थोडं तरी अनुकरण त्याच्यात करावं त्यामुळे थोडस तरी आपल्या समाजात म्हणा देशात म्हणा हे थोडस त्याला अनुकरण झालं तर थोडं चांगलं वावर म्हणजे हे होईल त्यामुळे आम्ही हे घेत आहोत रामायण आणि रामलीला म्हणजे इतक्या छान मोठ्या स्टेजवर घेत हो। आहोत आणि त्याच्यासाठी बाहेरून पण आमचे जे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत सुनीताजी पल्लोड त्या येणार आहे महाराष्ट्र प्रदेश सचिव सुनीताजी चरखा येणार आहे आणि ते मुंबई पनवेलचे आहेत आणि इथल जे जे उद्योगपती आहेत आपले धूत त्या पण किरणजी धूत पण येणार आहे बाकी जिल्हा सभा अध्यक्ष श्यामजी सोमानी राहणार आहे महारा माहेश्वरी मंडळ अध्यक्ष सचिनजी करवा आहे आणि जिल्हा युवा संघटन भूषणची मालपाणी आहे प्रमिलाजी चांदक आहे मीनाजी नावंदर आहे स्मिताजी मुंदळ आहे पुष्पाजी बाहेती प्रमिलाजी काबरा हे सगळे तिथे यांची खास उपस्थिती तिथे राहणार आहे बाहेरून पण काही भक्तगण येणार आहेत हो आम्ही सगळीकडे मेसेज दिलेला आहे कारण हे जिल्ह्याच्या स्तरवर पण आहे तर त्यामुळे सगळीकडे पुण्या तहसीलमध्ये मेसेज दिलेला आहे तर तहसीलचे पण काही लोक इथे बघायला नक्की येणार आहेत हिंदू प्रचार आहे आमचा किती वर्षापासून चालू आहे ही परंपरा पहिलंच वर्ष आहे हे पहिलंच वर्ष आहे म्हणजे आम्ही पहिल्याच वेळेस ही रामलीला संभाजी छत्रपती संभाजीनगर मध्ये होत आहे वेगळेवेगळे अध्यात्म विषय घेऊन आम्ही ते दरवर्षी करत असतो देशो जसे सण शनिवार आहेत आपले त्याला प्रेरणा मिळावी म्हणून आमची चैत्र गौरी आहे वा आमचे तीज तेवार हो आता येतात त्याचे बड़े असे मोठे मोठे कार्यक्रम आम्ही रंगमंचावर घेत असतो त्यात काही गाणे आहेत त्याच्यामध्ये परंपरेनुसार गाणी गायली जातात त्याच्या स्पर्धा घेतो किंवा डान्सेस आहेत याच्यामध्ये पा तीश त्योहाराच्या हो किंवा गरगुरला आमच्याकडे राजस्थानी परंपरा आहे की प्रत्येक सण गीत आणि संगीत आणि नृत्य याच्याद्वारा प्रस्तुत होत असतात तर त्याला अनुसरून आम्ही घेत असतो फिल्मी स्टाईल कुठल्या आम्ही यांच्यामध्ये हे करत नाही आम्ही फक्त परंपराला अनुसरून जे आहेत ते करतो असे कार्यक्रम आणि भरपूर प्रतिसाद देतो विशेष म्हणजे समाजातले लोक हा कार्यक्रम जेवढे करायचे म्हटलं तर याला फक्त संकल्पना असून काही उपयोग नाही त्याला पैसा लागतो त्याला पाठबळ मनुष्य सगळंच लागतं मानवी पण हे लागतं सहकार्य हे आम्हाला समाजातून नेहमीच मिळतं आत्ताही खूप मिळालेलं आहे भरभरून बर दिलेलं आहे आम्हाला थांबवावं लागलं की आता आमचं आहे एवढ्या आम्ही खोटोच जातो आमच्या समाजातील लोक खूप आम्हाला साथ देतात आणि आम्ही कार्यक्रम करत कर। असतो माझं नाव प्रवी जय yes, नाराज